खूप मोठी, आतापर्यंत बघितलेली सर्वात मोठी मूर्ती. हॅलो, कशा आहे तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. काल तुम्ही मुंबईचे गणपती पाहिले असेलच. आज मी तुम्हाला दाखवतो आपल्या पालघरमधले गणपती किती आहेत आणि कोणकोणते आहेत गणपती, ते आज तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करणार आहे. तर आता वाजले चार वाजलेत आणि मी आता निघ चला, निघालो मी माझी ओला घेऊन. आता जस्ट निघालो आणि रिमझिम पाऊस चालू झाला. आता पहिला कुठे जायचं ते मी ऑन the spot जे मला पहिला स्टॉप लागेल तिकडे थांबणार आहे मी. असं काहीच फिक्स नाहीये, कारण की पालघरमध्ये आहे म्हणजे आपण कधीही कुठेही थांबू शकतो. तर बघूया आता पालघरमध्ये पहिला बाप्पांचा स्टॉप आपल्याला कुठे भेटतोय. पालघरच्या इच्छा मंडीचा पहिला गेट भेटला मला, तर आपण या गेट पहिला ही मूर्तीचं दर्शन करूयात. नाही, लाईट तर काढावं लागलेत. विसर्जन झालं असं वाटतं बाप्पांचं, कळत नाही एक्झॅक्टली झालं की नाही. वा, काय मूर्ती आहे यार. पालघरची इच्छा मणी मूर्ती आहे बाप्पांची, खूप मस्त आणि खूपच मोठी आहेत. म्हणजे पालघरमध्ये पण सुद्धा मोठी मोठी मूर्ती यायला लागल्यात. ही पालघरची इच्छा बाप्पांचं फर्स्ट दर्शन झालंय. आता दुसरं आपण जाऊन बघूयात की पालघरमध्ये आणखी कोणते आहेत, ते एक एक करून आपण सर्व सर्वच पालघरची मोठी मोठी मूर्तींचं दर्शन करूयात. Palgharcha Raja च्या इथे इथे पोहोचलोय मी आता. काय डेकोरेशन केलं यार, काय मूर्ती वाटतंय, एक नंबर आहे बघा. मूर्तीच्या मागे काय डेकोरेशन केलं आणि मूर्ती पण एवढी क्लास बनवली आहे ना पालघरमध्ये की पालघरमध्ये पण आता खूप छान छान प्रकारचं डेकोरेशन आणि मूर्ती येत चालली आहे. बघा ना, कसला भारी वाटतंय ते, कसलं एकदम म्हणजे सुपर्बच, खूप भारी वाटतंय बघण्यासाठी पण. हा हा आहे उत्कर्ष मित्रमंडळ. तर ही ही सुद्धा आपण मूर्ती बघून घेऊयात. पालघरची मूर्ती बघायला फिरतच आहेत, तर हा सुद्धा मूर्ती बघून घेऊयात. तीन मूर्तीचे दर्शन झाले, आता चौथ्या ठिकाणी जातो आपण आज. पालघरमध्ये जेवढे पाहिजे तेवढे सर्वच फिरू आपण. मस्त लहान लहान मुलं आहेत, आठ ते दहा वर्षाची मुलं असेल फक्त. भैया जल्दी चलो, भैया जल्दी चलो, मागे पुढे जास्त कोण नाही लाईन मध्ये, तरी पण असं हाकलतात. खूप मस्त वाटलं त्यांना बघून. आर्या क्रीडा सांस्कृतिक मंडळ हा आपला पाचवा मूर्ती, <coughs> पाचवा असणार बाप्पांची मूर्ती. आता <coughs> यांचं सुद्धा दर्शन करून घेऊयात आपण. हो हो हो, खूप छान डेकोर केलंय, खूप छान डेकोरेशन केलंय वा. बाप्पांची मूर्ती आहे ती लहान आहे, पण डेकोरेशन एवढं मोठं केलंय, खूप छान आहे, बघण्यासारखं डेकोरेशन आहे. येऊन नक्की तिकडे ट्राय करा, आर्य क्रीडा सांस्कृतिक मंडळ.
हे आपलं सहावी मूर्ती असणार, लोकमान्य नगरचा राजा. आता तिकडे जाऊ आपण. सहावी मूर्ती. आज कमीत कमी दहा तरी मूर्ती आपल्याला कंप्लीट करूयात, दहा ते बारा, त्याच्यापेक्षा जास्त आपण ट्राय केलं की पालघरमध्ये जेवढे पण मूर्ती आहेत तेवढं दाखवण्याचा मला प्रयत्न करणार मी.
सोडूनी गोकुळास बार.
आता सात झालेत. आता बाकीचे ते लोकमान्य नगरचा राजा कुठे आहे ते शोधावं लागणार मला. एक्झॅक्टली मलाही ऍड्रेस माहिती नाही त्यांचं. मी आता फक्त डायरेक्टली <laughs> मी आता असं फिरतो जिकडे बोर्ड लावलेत त्या मंडळावर घुसून डायरेक्टली व्हिडिओ काढायला चालू करतोय. अरे पालघरमध्ये चालतं आणि बाप्पांची मूर्ती असल्यावर कोणी तुम्हाला थांबवणार नाही, कुठे तुम्ही दर्शन करण्यासाठी जाऊ शकता. ऑलमोस्ट हा मल्हार रेसिडेन्सी इकडे म्हणजे ऑलमोस्ट ते लोकमान्य नगराच्या एंडवर आलोय आता आम्ही. पण इथे कुठे एक बाप्पांची मूर्ती मला काही दिसली नाही. आता बाहेर जाऊन बघूयात की लोकमान्य नगरचा राजाची मूर्ती एक्झॅक्टली कुठे आहे ते माहितीच नाही मला, नाही तर कोणाला तरी मला विचारावं लागणार आहे आता. चला आता आपण मोहपाळ्यामध्ये जाऊयात. बाळ मित्र मंडळ मोहपाळा. सर्वात आज मी पालघरमध्ये सर्व एरियामध्ये फिरतोय.
काय मागू तुझ्याकडे? तुला सगळंच माहिती आहे.
ही आहे मोहपाड्यातली मूर्ती आहे, बाळ मित्र मंडळामधली. खूप मोठी मूर्ती आहे आणि खूप छान असं रूप दिलं त्या मूर्तींना. खूपच छान मूर्ती आहे. आता दुसरं कुठे जायचं ते बघतो मी. त्याच्या बाहेर निघतोय, बाहेर निघाला समजे आपला आपला कुठे जायचं ते. खूप छान मूर्ती आहे, ही मूर्ती आवडली मला. आता जाऊयात चक्कीच्या राजामध्ये, ह्यांची पण मूर्ती बघून घेऊयात. ह्या मूर्तीचं पण आपण दर्शन करून घेऊयात. समोर दुसरं एक मंडळ, तिकडे जाऊयात. नाव मंडळाचं नाव आहे ओम साई सार्वजनिक मित्र मंडळ. हे हा झाली ही मूर्ती काउंट मला माहिती नाही, अकरावी बारावी मूर्ती असं काहीतरी. तर पालघरमध्ये सर्वच फिरायचे तिथं झाली. आता ही सुद्धा झाली आहे, छान मूर्ती बनवली आहे. जायचंय मला बाप्पांना बघायचंय. पावसा थांब जरा थांब, हा पाऊस काय थांबण्यासारखा नाहीये, रिमझिम रिमझिम चालूच राहणार आहे. म्हटलं जातो आता, भिजत तर भिजत ते भिजत आज सर्व पालघरच्या बाप्पांचे दर्शन करायचं आहे म्हणजे आहेच. जाऊ दे आता, भिजू दे, काय होणार नाही. आतापर्यंत बघितलेली सर्वात मोठी मूर्ती पालघरमधली. चला आता मी आलोय मार्केटमध्ये फुलांचा राजा बघण्यासाठी. इथे सर्व डेकोरेशन जो असतो ना फुलांचाच असतो. यावेळेस बघूयात काय डेकोरेशन केलं ते. हो, एंट्रीलाच गवत लावलं सर्व. काय मस्त डेकोरेशन केलं एकदम सुपर, म्हणजे फुल ऑन फुलांनी बनवलेलं आहे. दरवर्षी याचं डेकोरेशन असंच असंच असतं की फुलांनी डेकोरेशन करतात लोक. खूपच मस्त केलं, खूप मस्त केलं. मग इकडे फुलांचा फुलांचा राजा बघून झालाय. आता मी जातोय जुन्या पालघर साईडला, तिकडे सुद्धा मूर्ती आहे, तर ते सुद्धा जाऊन बघूयात आपण. जुन्या पालघर जात होतो, देवीचा आहे युवा मंडळ भेटलंय, तर तिकडे सुद्धा आपण जाऊन बाप्पांची मूर्ती बघूयात.
नंदू भवनचा बाप. ओ हो हो हो, काय मूर्ती बनवली आणि काय हाईट आहे. मला आधी वाटलं होतं की ती मिशन कंपाऊंड मधली ती हाईट मोठी असणार, पण नाही, ह्या बाप्पांची हाईट सर्वात जास्त मोठी आहे पालघरमधला. हे बघ ना, आपला आईच नाही बघायला ना तर हा फक्त माऊ उंदीर उंदीर मामा दिसतोय. आणि वरती बघायचं असेल ना तर बघा पूर्ण असे मान वरती करावं लागतं. खूप जास्त हाईट आहे, खूप जास्त हाईट आहे. किती फीट आहे दादा? बावीस फीटची मूर्ती आहे.